जय शिवराय, जय मल्हार, जय भीम. अस्सलाम वालेकुम. बंधूंनो, मला वाटतं आज मला तुम्हाला माझी ओळख करून द्यायची गरज नाही आहे. मी प्रत्येक भाषणात सांगत होतो तुम्हाला की प्रकाश आंबेडकरांना सांगितलेलं आहे की ज्याला कोणी ओळखत नाही त्याला मी या महाराष्ट्राचा खासदार करणार आहे. तर मित्रांनो, ज्यावेळी मला उमेदवारी मिळाली त्या वेळेपासून प्रस्थापितांच्या पोटात दुखू लागलाय. तुम्हाला माहित आहे, या ठिकाणी आपल्या या प्रभागात वेगवेगळे ते वेगवेगळे प्रयत्न करत आहेत. हे हाजी अस्लम सय्यदला कसं गप्प करता येईल, त्यांना कसं शांत करता येईल, त्यांना आता माहित नाही आहे ह्या हाजी असलमच्या पाठीवर कुणाचा हात आहे, हे प्रकाश आंबेडकरांचा हात आहे. हे प्रस्थापितांचे लोक इथे असतील त्यांना जाऊन सांगा, हा मुस्लिम समाजाचा उमेदवार आहे, विकला जाणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केला, कुठलेही कुठलीही टॅक्टिस वापरला तर लक्षात ठेवा, हा हाजी अस्लम पुढच्या तेवीस तारखेला इथं खासदार म्हणून स्वागतासाठी उपस्थित राहणार आहे. मित्रांनो, आता ह्या जे सत्तेधारी आहेत आमचे सर्वांचे पंतप्रधान, त्यांना नाव घेत नाही मी, ते स्वतः कधी स्वतःला चावाला म्हणतात तर कधी चौकीदार म्हणतात. आम्ही विचारू इच्छितो, ज्यावेळी नरेंद्र हॅलो ज्यावेळी नरेंद्र मोदी, विजय मल्ल्या ह्या लोकांनी या देशाची मालमत्ता घेऊन गेले त्यावेळी कोण ड्युटीवर होता? तर ह्या चौकीदारापेक्षा एक प्रामाणिक कुत्रा पाळायला बरं.
मी इथं जास्त बोलणार नाही, साहेबांची पुढे सभा आहे म्हणून मी तुमची रजा घेतो. सर्वांना माहिती क्रांतिकारी जय भीम, जय मल्हार, जय शिवराय, जय राम.
Please like and subscribe.